86व्या संमेलनाच्या पूर्व अध्यक्षा फक्त 4 स्त्रिया होत्या आणि हा निर्देश करणं मला महत्त्वाचं वाटतं. कुसुमावती देशपांडे मला वाटतं 1961 साली ग्वाल्हेरला या पहिल्या स्त्री अध्यक्ष, ललित लेखक आणि समीक्षक अशी दुहेरी भूमिका त्यांनी बजावली. दुसऱ्या कराडच्या संमेलनामध्ये दुर्गा भागवत, ललित लेखक, संशोधक, अनेक विद्याशाखांचा व्यावसायिक अभ्यासक या नात्याने ते आपल्यामध्ये होते. तिसऱ्या आळंदीला 1996 साली शांताबाई शेळके, कवयित्री, ललित लेखक, सुहृदय रसिक आणि चौथ्या विजयाबाई राजाध्यक्ष इंदोरला 2001 मध्ये, ज्याच्यामध्ये सुमित्राताईंचे फार मोठं योगदान होतं, यांनी समीक्षा, ललित, वैचारिक लेखनातून मराठी वाङ्मयाला समृद्ध बहाल केलेली आहे. स्त्रियांच्या लेखनाचं सकस आणि दर्जेदार आविष्कार मराठी वाङ्मय संस्कृतीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आले असताना स्त्रियांची संमेलनाचे अध्यक्ष म्हणून संख्या कमी का, हा प्रश्न मला नेहमीच पडतो. संत जनाबाई, संत मुक्ताबाई ते बहिणाबाई चौधरी असा वर्तमान जगण्याचा वेध घेणाऱ्या कवित्यांचा विचार आजही किती समकालीन जगण्याशी नाते धरतो, हा विचार आपण निश्चितपणानं करायला हवा आहे. स्त्री साहित्य, त्यावरील चर्चा आणि एकूणच साहित्याची सृजनाची वाचन चिकित्सेची खुली आणि निकोप चर्चा साहित्य संमेलनासारख्या उपक्रमामध्ये झाल्यास स्त्री साहित्याच्या मर्यादा आणि सामर्थ्य ठळकपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर येतील. साहित्य निर्मितीला नवी दिशा चालना मिळेल, भारतीय स्त्रीवादाच्या अनुषंगानं चर्चा घडेल आणि आजच्या स्त्रीला भेडसावणारे प्रश्न, भौतिक पातळीवर जगण्याच्या स्त्रीच्या जगण्यावर होणारा भला बुरा परिणाम, स्त्रीच्या सक्षमीकरणाबद्दल, स्त्रीच्या निर्णय स्वातंत्र्याबद्दल, मुक्त स्त्रीबद्दलचे स्त्रीने पादांतर केलेली यशोशिखरे आणि स्त्रियांच्या जगण्यात चिकटलेला कौटुंबिक संदर्भ, तसेच स्त्रीचे सामाजिक भान, स्त्रीचे व्यक्तिकेंद्रित जगणे याबद्दल बरेच समाजात असलेले गैरसमज दूर होण्याला मदत होईल असा आशावाद या निमित्तानं आपण दाखवायचा प्रयत्न केला पाहिजे. अवतीभोवती सतत घडत असलेल्या नैसर्गिक किंवा मानवनिर्मित राजकीय, सामाजिक आणि धार्मिक विनाशकारी घटकांचे सोयीस्करपणे डोळे झाक करून त्या संदर्भात अवाक्षरी प्रतिकार न करता किंवा प्रतिक्रिया न नोंदवता स्वतःच्या हस्तगंती मनोऱ्यात राहून विशुद्ध कला निर्मितीमध्येच रस घेणाऱ्या साहित्यिक आणि कलावंतांनी आपल्या जीवनधारणा आणि कला निर्मितीची प्रयोजने तपासून पाहण्याची वेळ निश्चित आलेली आहे. कोणतीही विशुद्ध स्वरूपाची वाङ्मयीन किंवा सांस्कृतिक निर्मिती अथवा चळवळ ही सामाजिक व राजकीय चळवळीचे साधन मानता येते नाही हे जरी खरे असले तरी कोणतीच बांधिलकी न मानता अथवा आपल्या मुळाचा सहेतुक विसर पडून देऊन आधुनिक होऊ पाहणाऱ्या भूमिकेलाही भूमिकासुद्धा आता संशयास्पद वाटायला लागतात. सामाजिक घटनाविषयी उदासीन असण्याबरोबर मराठीसह अन्य भारतीय भाषावरील परंपरा भान नसण्या, बहुजनांच्या दैनंदिन जीवनावर गडद परिणाम करणाऱ्या भूतकाळातील किंवा वर्तमान भाषिक, सांस्कृतिक, सामाजिक चळवळीविषयी अनभिज्ञता, आसपास लिहू लागलेल्या भवित जाणीवांच्या नव्या लेखक कवींना समजून घेण्याच्या संबंधीची बेफिकिरी किंवा अनास्था, उदाहरणार्थ कृषी परंपरेतले लेखन, विद्रोही किंवा सामाजिक जाणीवांना होणारं लेखन, लिरिकल अंगाने होणारी अभिव्यक्ती वगैरे वगैरे यासारख्या स्वतःपुरते पाहण्याच्या संकुचित वृत्तीमुळं आपण मुळातच मर्यादित असणाऱ्या आपल्या अनुभव विश्वावर आणखी मर्यादा लादत आहोत की काय, याचा विचार मला असं वाटतं की निश्चितपणानं होणं आवश्यक आहे. आज आपण बघतो की ज्ञानपीठ, मगाशी उल्लेख करताना या ठिकाणी सांगण्यात आलं तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले मराठी लेखक किती? खांडेकरांचं नाव येतं, कुसुमा तात्यासाहेबांचं नाव पुढे येतं, विंदा करंदीकरांचं नाव येतं. असं काय दिसतं? एवढी प्रचंड जबरदस्त लिखाण करण्याच्या संबंधीची ताकद अनेक मराठी सारस्वतांच्यामध्ये असताना सुद्धा त्यांचं लिखाण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर अजूनही स्वीकारण्याच्या संबंधी काही मर्यादा का येतात याचा विचार निश्चितपणानं करण्याच्या संबंधीची भूमिका ही आपल्याला घ्यावीच लागेल.